श्री गुरूचरित्र अध्याय पंचेचाळीसावा मराठी भावार्थ. एके दिवशी नंदी नावाचा कोड उठलेला एक ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनासाठी मठात आला. प्रथम त्याने तुळजापुराला अंगावरचे कोड जावे म्हणून देवीची तीन वर्षे आराधना केली, उपवास केले, खूप कष्ट काढले. तेव्हा देवीने त्याला आज्ञा केली, तू चंदन परमेश्वरीला दर्शनास जावं. त्याप्रमाणे तो चंदन परमेश्वरी स्थानी गेला. तेथे त्याने सात महिने उपवास व पुरश्चरण केले. तेव्हा त्याला स्वप्नात दृष्टांत झाला की तू गाणगापुराला जा, तेथे त्रयमूर्तीचे अवतार मनुष्यरूप धारण करून वास्तव्य करीत आहे. तुझे तेथे तुझे शरीर चांगले होईल. परंतु तू देवी मातेला म्हणालास, तू सर्वश्रेष्ठ असताना मला मानवाकडे पाठवित आहेस. प्रथमच मला तसा आदेश दिला असतास तर मी तुझी इथे आराधना करीत बसलो नसतो. तेव्हा तू मला बरे तरी कर, नाहीतर मी प्राणत्याग करतो. असे बोलून तो तेथेच धरणे धरून बसला. त्याला स्वप्नात परत तोच दृष्टांत झाला. तसेच तेथील सर्व पुजाऱ्यांना तो सर तो तोच स्वप्न दृष्टांत झाला. सर्व पुजारी त्याला म्हणाले, आम्हाला स्वप्न पडले त्यानुसार तू आता देवीला त्रास जास्त त्रास देऊ नकोस, नाहीतर आम्ही तुला येऊन येथून बाहेर घालू. तेव्हा त्याने केलेल्या उपवासाचे पारणे केले, देवीची पूजा केली आणि तेथून निघाला. गाणगापुरात येऊन तो मठात राहिला मठात गेला. श्रीगुरु संगमावर आहेत असे त्याला शिष्यांकडून समजले. तो संगमावर गेला आणि स्वामींचे दर्शन घेऊ लागला. तो मनात संशय धरून आला आहेस असे श्रीगुरूंना अंतर्ज्ञानाने समजले. ते त्याला म्हणाले, मनात संशय धरून का आलास? देवीकडून मनुष्याकडे कोणत्या कारणाने तुझे येणे झाले? आपल्या मनातील विचार श्रीगुरूंनी ओळखलेले पाहून तो अत्यंत खजील झाला. तो नमस्कार करून क्षमा मागू लागला आणि म्हणाला, स्वामी, मी अज्ञानाने वेढून गेलो आहे, स्वहित जाणत नव्हतो. असे म्हणून त्याने आपले पूर्व आयुष्य व व्याधीमुळे होत असलेला त्रास श्रीगुरूंना सविस्तर सांगितला. श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना सांगितले, याला संगमावर घेऊन जा, त्याची जुनी वस्त्रे फेकून द्यास, त्यास स्नान घालून अश्वस्थाला प्रदक्षिणा घालायला सांगा आणि लगेच इकडे भोजनासाठी घेऊन या. तेव्हा सोमनाथ आणि तो ब्राह्मण असे दोघे त्वरेने संगमावर गेले. तो ब्राह्मण स्नान करून बाहेर आला. तो त्याचा वर्ण पालटला आणि अश्वस्थाला प्रदक्षिणा घालेपर्यंत सर्व शरीर चांगले कांतिमय झाले. सोमनाथाने त्याची जीर्ण वस्त्रे दूर टाकली. ती जागा तात्काळ क्षारभूमी झाली. नवीन नवीन वस्त्रे परिधान करून मठामध्ये स्वामींच्या चरणापाशी आला. तेथे जमलेले लोक विस्मयचकित झाले. नंदीने स्वामी स्वामींना नमस्कार करून संतोषाने संतोषाने त्यांची स्तुती केली. श्रीगुरूंना त्याला श्रीगुरूंनी त्याला सर्व अंग निरखून पाहण्यास सांगितले. तेव्हा अंगावरचे सर्व कोड नाहीसे झाले होते, परंतु पोटरीवरचा थोडासा डाग होता. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, मनुष्य काय करील असा संशय मनात धरून तू आलास, त्यामुळे हे थोडेसे राहिले आहे. माझी स्तुती कर, म्हणजे तुझे उरलेले कोडही जाईल. तो म्हणाला, मी अशिक्षित असल्यामुळे आपले काव्य कसे करणार? तेव्हा श्रीगुरु म्हणाले, तू तोंड उघडून जीभ बाहेर काढ. तोंड उघडताच स्वामींनी त्याच्या जिभेवर विभूती टाकली. त्यावेळी त्या ब्राह्मणाला ज्ञान प्राप्त झाले. त्याने स्वामीचरणी मस्तक ठेवले आणि तो परत उठला, तो स्तोत्र म्हणतच. त्यानंतर त्याने अनेक स्तवनाच्या काव्यरचना केल्या. त्यामुळे त्याचे उरलेले कोडही नाहीसे झाले. श्री गुरूचरित्र अध्याय पंचेचाळीसावा.
श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धमुनी, श्री गुरुचरित्र तुम्ही देखिले नयनी, तुमचे भाग्य काय वाणू वदनी, परब्रह्म देखिले असे. मागे कथानक सांगितले, श्रीगुरु संगमी राहिले, पुढे काय अपूर्व वर्तले, निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे नाम सिद्ध सांगे नामधारकासी, ऐक वत्सा सविस्तारेसी, विचित्र झाले येरे दिवशी, एकचित्ते परियसा. नंदी नाम एक ब्राह्मण, सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण, तुळजापुरा जाऊन वर्ष तीन आराधिले. तीन संवत्सर उपवास, द्विज कष्टला बहुवस, निरोप झाला सायासे, चंदला परमेश्वरी जवळी जाणे. नाना परी कष्टता, स्वप्न झाले अवचिता, तुवा जावे त्वरित गाणगा ग्रामस्थानासी. तेथे असती श्रीगुरु त्रैमूर्तीचा अवतारू, वेश धरिला असे नरू, जेथे होसील उत्तम वांगी. ऐसे देवीने निरोपिले, विप्र म्हणाले भले केले, सहा मास का कष्टविले, तुझे जरी तुझे हाती नोहेची. जगन्माता तुळजा भवानी, तिचा निरोप घेऊनी आलो तुझपाशी ठाकोनी, तू दैवत म्हणून या, तू जगदंबा म्हणविसी, आम्हा मनुष्यापाशी पाठविसी, नाव जाहले दैवतपणासी, भाग्य माझे म्हणतसे. पहिलेची जरी निरोप देत, इतुके कष्ट काय कासया होत, दुराशा धरली चित्त, म्हणून दुःख करी नानापरी. मने मज बरवे होणे, अथवा आपला प्राण देणे, ऐसे बोलोनी निर्वाणे, विप्र धरणे बैसला. सकळ भोपे म्हणती तयासी, आजी स्वप्न झाले आम्हासी, छळ न करीगा छळ न करीगा देवीसी, निरोपरा निरोपासरसी जावी वेगी. तू तरी ना आता नच जासी, आम्हा निरोप झाला ऐसी, बाहेर घालू तुम्हासी, देवळात येऊ नेदू. गाणगा ग्रामासी आला, मठी पुसो लागला, भक्तजन सांगती त्याला, संगमी आहे गुरुमूर्ती. श्री गुरु आले मठात, द्विज उभा होता चिंतित, भक्तजन सांगती मात, विप्र एक आला असे, सर्वांगी असे श्वेत, स्वामी दर्शना आलो म्हणत. श्री गुरु म्हणती आपण जाणत, संदेह रूपे आला असे. देवीपासून मनुष्यापाशी येणे काय झाले काळीसी, संदेह करुणी मानसी, कैसा आलासी द्विजवरा. म्हणे स्वामी आपण बांध, तुझे दर्शने झालो सुबुद्ध, अज्ञाने वेष्टिलो होतो मंद, नेने सोय परब्रह्मा. पापकर्मी पापी आपण, पापात्मा नेने निज खून, पापे संभोगल पूर्ण, आलो शरण तुझपाशी. आजी माझे कुकर्म गेले, परब्रह्मचरण देखिले, मनोरथ माझे पुरले, कृपासागरात यतिराया. व्रतबंध झाले विवाह झाली यावरी, व्याधी उद्भवली आपले शरीरी, स्त्री राहिली माहेरी, स्पर्शो नये शरीर म्हणे. आपले असिती माता पिता, सकळ म्हणती जाई परता, दुःख झाले अपरिमिता, संसार त्यजूनी निघालो. गेलो होतो तुळजापुरा, उपवास केले अपरा, मज म्हणती तू पाप भरा, नव्हे तुझ बरवे आता. निरोपी तुळजादेवी प्रीती, जेथे चंदला परमेश्वरी वसती, तेथे होईल निवृत्ती, पाप जाईल म्हणून. तेथेही कष्ट केले बहुत, नव्हेची काही उपगत, निरोप झाला जा म्हणत, कृपामूर्ती तुझपाशी. देवता आपण उपगताती, मनुष्य कैसे कैसे मज देखती, निर्वाणी आलो तुम्हा प्रती, निर्धार केला मरणाचा. ऐसे करुणा वचन ऐकून श्रीगुरु बोलती हसून, सोमनाथ ब्राह्मण बोलावून, निरोप देती त्या संगमासी. बरवा संकल्प सांगोनी, स्नान करा षटकुळ भुवनी, अश्वस्थ प्रदक्षिणा करोनी, वस्त्रे टाका दूर त्याची, नवी वस्त्रे द्या तयासी, शीघ्र आपण आणा परी पारणेसी. ऐसा निरोप देती त्यासी, दोघे गेले झटकरी. स्नान करुणी बाहेर आला, शरीर वर्ण पालटला, अश्वस्थ प्रदक्षिणा करू लागला, सुवर्ण सुवर्ण झाले सर्वांग.
वस्त्रे देती ब्राह्मणासी जीर्ण वस्त्रे टाकीती दुरेसी जेथे टाकीती ते भूमीसी क्षारभूमी होय त्वरित. श्रीगुरु म्हणती तयासी तुझी कामना असे झाली परियेसी सर्वांग आहे कैसी अवलोकिनी पाह पाहे म्हणती. पाहता सर्वांग बरवे झाले तन्मा तावन्मात्र जंघेसी निघाले पाहता त्याचे मन भ्याले स्वामी असे थोडे. श्री श्रीगुरुमूर्ती निरूपिती तयासी तू संशय करून आलासी मनुष्य काय करील म्हणून मानसी तेने तुझे तेने गुणे थोडे राहिले थोडे. त्यासी असे एक प्रतिकार तुवा कवित्व सांगावे अपर आमची स्तुती करावी निरंतर बरवे होईल तुझ मग. नंदी नामा म्हणे स्वामीसी लिखित नेणे वाचायासी कैसे करू मी कवित्वासी मंदमती असी असे आपण. श्रीगुरु म्हणती द्विजासी उख मुख उघडी काढी जिवेसी विभूती शिंपीसी तयासी ज्ञान उपजले ब्राह्मणा. चरणांवरी ठेविला माता उभा ठेला स्तोत्र करिता म्हणे स्वामी मी नेनता सेवेसे नव्हे आराणुक. मातेचे शोषण शोषीन पित्याचे रेत संपर्क जाहला जननी गर्भात जैसे सुवर्ण मुशी असे काढत दिवस पाच बुद बुदाकार पंधरा दिवस होय स्थिर एकरस होऊन निर्धार तधी मी काय जाणे गुरु नाही पंचतत्व मज मासे एक पिंड होय द्वय मासी शिरपाय तिसरे मासी सर्व अवयव नवद्वारे झाले मग पंचतत्वे होती एक आपवायू पृथ्वी तेज ख प्राणाला तत्काळिक तधी स्मरण कैसे मज. पाचवे मासी त्वचा रोम सहावे मासी उच्छ्वास आम्हा सातवे मासी क्षोत्र जिव्हा मेद मज्जा दृढ जाहली. ऐसे नवमास कष्टत होतो जननी ये गर्भता गर्भात रुधिरविष्ठा मूत्रात कष्टलो भारी स्वामिया. माता भक्षी उक्ष्व उष्ण क्षार दुःख होय मज अपार. ऐसे नवमासवरी माता गर्भी कष्टलो तधी तधी कैचे तुझे स्मरण वेष्टिलो होतो मायावरणे स्मरलो नाही तुझे चरण मन योनी मुखी जन्मलो. उपजताची आपणासी आयुष्य लिहिले ललाटीसी अर्ध गेले वृथा निशी रात्री निद्रा मानवा उरले आयुष्यात देखा तीन भाग केले विशेषा विशेखा बाल यौवन वृद्धाप्य देखा निर्माण झाले तयेवेळी. कष्टुनिया धुरंधर बाळपणी झालो अपार वाढलो कष्ट भोगीत फार वर्षे बारा लोटली. तुझी दिधे तधी तुझे चरणा स्मरणा मज कैचे गा देवराणा कष्टिलो मी याची गुणा पूर्वजन्म नाव नाठवेची. दोन भाग उरले आपणासी मदने व्यापिले शरीरासी जैसा पतंग दीपासी भ्रमी जेत उन्मत्त. नेने मी गुरुमाता पित समस्तांते करी निंदा वार्ता परस्त्रीवरी करी चिंता कुळा कुळ न विचारी ब्राह्मणा ते निंदा करी वृद्धाच्या चेष्टा करी अपारी मदे व्यापिले असे भारी नाठवी तुझे चरण मज. मद मग वृद्धाप्य आले शरीरासी उबग होय स्त्री पुरुषां स्त्री पुत्रांसी श्वासोश्वास कफेसी सदा खोकला होय मज. अवयव सर्वही गलित होती केश पांढरे होती त्वरिती दंतहीन श्रवणे न एक ज्योती एकजेती दृष्टी न दिसे नासिक गळते. ऐसे नाना रोगे कष्टता तुमची सेवा कधी घडे घडणे आता. स्वामी तारका श्री गुरुनाथा संसाराकडे संसारसागराकडे करी. तुची विश्वाचा तारक धरुणिया नरवेश त्रयमूर्ती तूचि एक परब्रह्मा श्री गुरुनाथा. ब्रह्मदेवे आपण देखा दुष्टाक्षरे लिहिली कपाळी का तैसेची होय निका श्रीगुरुचरणी लागता. नंदी नामा स्तोत्र करिता श्रीगुरु संतोषी अत्यंता. भक्तांसी ऐसा निरोप देत कवीश्वर म्हणा म्हणा यासी. जे का शेष होते जंघेवरी ते तत्काळ गेले दुरी. नंदीनामा आनंद करी राहिला सेवा करीत देखा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुचरित्र ऐसे परियसी. कथा कथा करीत कवी भरवसी श्री गुरुसेवेसी राहिला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहारो नाम पंचचत्वारिंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.